ABP माझा, TV9, IBN लोकमतच्या माझ्या तमाम मीडियाच्या पत्रकार भावांनो, सलमान खानला साप चावल्याची बातमी तुम्ही दाखवता, मुंबईमध्ये करीना कपूरच्या घरात काय सुरू आहे हे तुम्ही आम्हाला दाखवता, भारताने वर्ल्ड कप का हारली हेही तुम्ही आम्हाला दाखवता, पण या बातम्यांशी आता आम्हाला देणं घेणं नाहीये. आमच्या शेतकरी बापाच्या बांधावर या आणि आमच्या शेतकरी बापाचं या अवकाळी पावसानं काय नुकसान झालंय हे तमाम सरकारच्या समोर तुम्ही मीडियाच्या माध्यमातून दाखवलं पाहिजे. हे बघा, हा आमच्या शेतकरी बापाचा kanda आहे. पाऊस पडल्यामुळे, अवकाळी पाऊस झाल्यामुळे कांद्याचं नुकसान झालंय, केळीचं नुकसान झालंय, कापसाचं नुकसान झालं, तमाम द्राक्ष बागाचं नुकसान झालंय. हे आमचं जगणं, हे आमचं नुकसान तमाम मीडियाच्या माझ्या पत्रकार भावांनो या सरकारच्या समोर दाखवलं पाहिजे आणि शेतकऱ्याप्रती तुमची आत्मीयता आम्हाला दाखवून दिली पाहिजे. सरकार, तुम्ही म्हणताय ना हे सरकार शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा, बळीराजाचा आहे. अहो सरकार, मग तुमच्या बळीराजाचं, तुमच्या शेतकऱ्याची अवस्था काय आहे, शेतकऱ्यांचं जगणं आणि मरणं काय आहे, हे एकदा लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर पडा आणि आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन आमचं जगणं आणि आमचं मरणं बघा. अवकाळी पाऊस पडला आणि आमच्या कांद्याची माती झाली. अवकाळी पाऊस पडला आणि आमच्या उभ्या पिकाची राख रांगोळी झाली. अवकाळी पाऊस पडला आणि आमच्या कष्टाची, आमच्या स्वप्नाची माती झाली. साहेब, कांद्याचे भाव वाढले की तुम्ही निर्यात मूल्य वाढवता आणि सर्वसामान्यांचा विचार करता. अरे पण ज्या वेळेस अवकाळी पाऊस पडतो, हा बघा माझ्या शेतातला kanda अवकाळी पाऊस पडल्यानं हा kanda नासून चाललाय, ह्या कांद्याचा कलर निघून चाललाय. अरे मग कांद्याचे भाव वाढल्यावर तुम्ही सर्वसामान्यांचा विचार करता, पण ज्या वेळेस आमचा kanda शेतामध्ये नासून जातो त्यावेळेस आमच्या शेतकरी बापाचा विचार कोण करणार? साहेब, शेतकरी बापाचा विचार करा आणि शेतकऱ्यांना भरघोस मदत करा, कारण शेतकरी जगला तर देश जगेल आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला तर हा देश उद्ध्वस्त होईल. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि घाम गाळून कष्ट करून आम्ही पिकवलेल्या आमच्या कांद्याचं वाटोळ झालं, आमच्या द्राक्ष बागेचं वाटोळ झालं. या अवकाळी पावसानं लेकरा बाळासारखं सांभाळलेल्या आमच्या शेतमालाचं भयान असं वाटोळं झालं. हे विदारक वास्तव आज महाराष्ट्राच्या समोर आहे आणि ह्या विदारक वास्तवाचा आम्ही गांभीर्याने विचार केला पाहिजे. मित्रांनो, हॉटेलमध्ये बसून kanda खाणं सोपं आहे, पण हाच kanda शेतात पिकवणं वाटतं तितकं सोपं नाहीये. 1 एकर kanda जर आम्हाला पिकवायचा म्हटलं तर 1 एकर kanda शेतामध्ये पिकवण्यासाठी माझ्या हिशोबानं सरासरी 50,000 रुपये खर्च येतो. मग त्याच्यामध्ये कांद्याचं बी आहे, kanda लावण्यासाठी सरी टाकावी लागते. त्यानंतर kanda लागवड करण्यासाठी एकूण खर्च येतो. कांद्याला खत टाकावं लागतं, kanda फवारणी करावं लागतात, kanda काढावं लागतात, काढणीचा खर्च असतो, लागणीचा खर्च असतो, बियांचा खर्च असतो, कामगारांचा खर्च असतो आणि हा kanda पिकवल्यावर तो kanda मार्केटमध्ये विकून नेण्याचा सुद्धा खर्च असतो. एकूण सरासरी आम्हाला 1 एकर kanda पिकवायचा म्हटलं तर 50,000 रुपये खर्च येतो. kanda पिकवण्यासाठी ज्याप्रमाणे पैसा खर्च करावा लागतो त्याप्रमाणे घाम गाळून kanda पिकवण्यासाठी आम्हाला कष्ट सुद्धा करावं लागतं. हा kanda पिकवण्यासाठी रात्री 12 वाजता, रात्री 1 वाजता मोटर चालू करून kanda भिजवावं लागतात. रात्रपाळीची लाईट असल्यावर शेतकऱ्यांना रात्री 2 वाजता, रात्री 1 वाजता शेतात येऊन कष्ट करावं लागतं. शेतकऱ्यांच्या माता माऊलीला हातामध्ये खुरपं घेऊन कांद्याची खुरपणी करावी लागते. शेतकऱ्यांच्या पोरांना दिवस रात्र मेहनत करून kanda फवारावं लागतात, कांद्याला खत टाकावं लागतं. वाटतं तेवढं सोपं नाही. पैसाही असून उपयोग नाही, पैशासोबत मेहनत सुद्धा कांद्यासाठी महत्वाची आहे. मग घाम गाळून कष्ट करून ज्यावेळेस आम्ही kanda पिकवतो आणि मग आमच्या कांद्याला ज्यावेळेस भाव येतो, कांद्याचा भाव ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस अनेक जण ओरडतात, सोन्या चांदीचा भाव वाढला कोणी तक्रार करत नाही, डिझेलचा भाव वाढला कोणी तक्रार करत नाही, पेट्रोलचा भाव वाढला कोणी तक्रार करत नाही, कापडांचा भाव वाढला कोणी तक्रार करत नाही. पण ज्यावेळेस आमच्या शेतकरी बापाने पिकवलेला कांद्याचा भाव वाढतो ना त्यावेळेस मात्र सगळे जण ओरडतात. अरे पण ज्यावेळेस या कांद्याचा भाव पडतो त्यावेळेस मात्र कोण का बोलत नाही. ज्यावेळेस अवकाळी पाऊस पडून या कांद्याचं नुकसान होतं त्यावेळेस मात्र कोण काही बोलत नाही. त्यावेळेस मात्र शेतकऱ्यालाच, शेतकऱ्यांच्या पोरांनाच त्या वेदना सहन कराव्या लागतात. माय बाप सरकार, लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर पडा, आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर या. निसर्ग कोपलाय आमच्यावर, अवकाळी पाऊस पडलाय, आमचा शेतकऱ्याचा kanda शेतात नासून चाललाय. लेकरा बाळासारखं सांभाळलेल्या आमच्या द्राक्ष बागेचं वाटोळं झालंय.